नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर। व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता 31 डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार 8000 पार. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता 31 डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार 8000 पार. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की आता खरंच 31 डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार 8000 पार. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता 31 डिसेंबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव होणार 8000 पार. हा जो सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. तर चला मग या प्रश्नाचं उत्तर घेऊया की खरंच काय 31 डिसेंबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव अखेर 8000 होणार अथवा नाही. तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव बघा. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या एकंदर बाजारभाव पातळीचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो कापसाचा भाव आहे तो आपल्याला 70-71 सेंट्सच्या दरम्यान दिसतोय आणि फार फार तर 72 सेंट्स. आणि तुम्हाला सांगतो, ही निच्चांकी स्थिती आहे, याच्यापेक्षा खाली कापसाचा भाव जाण्याची शक्यता कमी आणि गेल्यानंतर टिकण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस भाव वाढण्यासाठी पोषक वातावरण आहे. आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा जर या ठिकाणी विचार केला तर 31 डिसेंबरपर्यंत खालच्या स्तरावरून सुधारणा होऊन कमीत कमी 75 सेंट्सपर्यंत आपल्याला कापसाचा भाव सुधारताना दिसू शकतो.
आता याचा देशातील कापसाच्या भावावर परिणाम होणार का? तर होय, 100% होणार. यामुळे देशातील जो कापसाचा भाव आहे तो आपल्याला सुधारताना दिसणार. सोबत एक गोष्ट लक्षात ठेवा की जिनिंगवाले यांच्याकडे कापसाचा शिल्लक साठा अजिबात नाहीये आणि यांना स्वतःच्या जिनिंग चालवायच्या असतील तर खूप मोठ्या प्रमाणात कापसाची खरेदी करून सध्याची गरज भागवावी लागेल व स्टॉक पण ठेवावा लागेल. कारण यावर्षी देशातील कापसाचं उत्पादन कमी आहे, म्हणजे भविष्यात आपल्याला मार्च एप्रिलमध्ये मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होताना दिसू शकते. आणि आंतरराष्ट्रीय बाजारातून कापूस खरेदीचा विचार जरी भारत सरकारने केला तरी देखील 11% आयात शुल्क म्हणून बाहेरचा कापूस महागडा पडणार. याचा अर्थ या ठिकाणी एक गोष्ट स्पष्ट आहे की भविष्यात कापसाचे भाव प्रचंड तेजी दाखवणार. याची सुरुवात डिसेंबर महिन्यात झाली तर आश्चर्य वाटायला नको. सध्या भाव 7000 पासून तर 7600च्या दरम्यान आहे. अनुकूल परिस्थितीमध्ये बाजारभाव 7,500 ते 8,000च्या दरम्यान राहतील. पण अपवादात्मक परिस्थितीत 31 डिसेंबरपर्यंत जर कापसाचा भाव 8000 पार झाला तर मला वाटते कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको. ही सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट. कापूस विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते 7,500च्या वर कापसाचा भाव आल्यानंतर फारच पैशाची गरज असेल तर तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती जर टप्प्याटप्प्यानं आपण कापूस विक्री केली तर आपला होईल फायदा. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.